सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 22मध्ये विविध सामाजिक उपक्रम साजरे करण्यात आले. राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी आणि सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने प्रभाग क्रमांक 22मध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन सौ राजनंदा गणेश डोंगरे यांच्या वतीने करण्यात आलं होतं. मोठी इराणा वस्ती सिद्धारूढ मठ येथे महिलांना स्वेटर वाटप, अपंग वयोवृद्धांना आधारासाठी काठी वाटप असे कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमास काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे व माजी महापौर अलकाताई राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी प्रास्ताविक करत पाहुण्यांचं स्वागत केलं. याप्रसंगी शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी परिवहन सभापती केशव इंगळे, सामाजिक कार्यकर्ते दिनेश चलवादी, आयोजक राजनंदा डोंगरे यांनी आपले मनोगत व्यक्त करून वाढदिवसानिमित्त प्रणितीताई शिंदे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा नेते अनिल जाधव, तिरुपती परकीपंडला, सोनाली हेमगड्डी, करीमुन्निसा बागवान, रमेश जाधव, बालाजी जाधव, अनिल मस्के, रमेश बुवा जाधव, संजय गायकवाड, मुमताज तांबोळी, वर्षा अतनुरे, सुनीता बेरा, चंदा काळे, शिवकुमार चलवादी, राघवेंद्र चलवादी, जमन्ना हेमगड्डी, सिद्धराम कोरे, गंगप्पा चलवादी, हनुमंतू चलवादी, सतीश घंटे, सिद्धू नाईक, सागर भिसे, दिनेश डोंगरे, आकाश नाईक यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.